नमस्कार शेतकरी भावांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या ट्रॅक्टरने 18 इंच सोयाबीन पेरलेली पाहिलेलं आहे. ह्यो तोच प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये गवत आणि रवाळ झालेलं आहे. हे पहा, रवाळ आहे. आता ह्या प्लॉटमध्ये आपण कोळपे चालू केलेले आहे. हे पहा प्लॉट, हे पहा कोळप चालू आहे. अशा पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये कोळपे चालू केलेले आहे. हे पहा, ह्याच्याने गवत आणि लवाळ बी निघलेलं आहे आणि सोयाबीनच्या साईडला माती बी लागलेली आहे. हे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.